प्राचीन गणिततज्ज्ञ म्हटल्यावर आपल्या सर्वांच्या डोक्यात एकच नाव येतं, ते म्हणजे आर्यभट. भारतात अनेक गणिततज्ज्ञ होऊन गेले आहेत, त्यापैकी एक म्हणजे ब्रह्मगुप्त. आजपासून जवळजवळ 1500 वर्षांपूर्वीच म्हणजेच इसवी सन 520 मध्ये जन्म झालेल्या ब्रह्मगुप्त यांनी गणितावर ब्रह्मस्फोट सिद्धांत व खंडखाद्यक हे दोन ग्रंथ लिहिले. आर्यभटांनी शून्याचा शोध लावल्यानंतर ब्रह्मगुप्तांनी त्याच्यावर सर्वात जास्त अभ्यास केला. ते पहिले गणिततज्ज्ञ होते ज्यांनी सांगितले की शून्यामध्ये कोणतीही संख्या ऍड केली किंवा वजा केली तरीही त्या संख्येमध्ये काहीच फरक पडत नाही. तसेच कोणत्याही संख्येने शून्याला गुणले भागले तरीही त्याचे उत्तर हे शून्यच येते. त्याचबरोबर ते पहिले गणिततज्ज्ञ होते ज्यांनी सांगितले वर्षाच्या कालावधीमध्ये 365 दिवस असतात, जो की आत्ताच्या गणनेच्या अगदी जवळ जातो. गणिताच्या अशाच हिस्टॉरिकल माहितीसाठी सक्सेस अबॅकसला नक्की फॉलो करा.